नमस्कार, मी सुजाता सूर्यकांत भुंडे. प्रभाग क्रमांक 10 मधून मी उमेदवारी अर्ज भरला आहे. दादांनी, अजितदादा पवारांनी जो विश्वास दाखवला आणि पक्षाने, त्यांचे मी आभार व्यक्त करते. आमचा पॅनल पुढे नेण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करेल. परत ह्या प्रभागामधून जी न रखडलेली कामं आहे ती करण्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करेल. आजपर्यंत न झालेली कामं किंवा नाही का जे बरेचसे आम्ही आजपर्यंत लोकांना भेटले तर त्यांनी पण मला सांगितलं होतं की जे उमेदवार आमच्या दाराशी येतात फक्त मत मागण्यासाठी येतात, त्यानंतर ते आमच्यापर्यंत पोहोचत पण नाही, फक्त मतापुरतं त्यांचं येणं असतं. तर हा प्रकार ह्या पॅनलतर्फे होणार नाही. तो आम्ही त्यांनी जो विश्वास दाखवला तो आम्ही पूर्ण सार्थ नेऊ आणि आमच्या म्हणजे पॅनलचा म्हणजे असा विश्वास आहे, म्हणजे प्रामाणिक प्रयत्न आहे की आम्ही एक जनता दरबार करवण्याचा पण प्रयत्न करणार आहे. त्यामध्ये जी लोक येईल, गोरगरीब असेल किंवा उच्च कोणी व्यक्ती असेल ती आली तरी आम्ही त्यांचा प्रामाणिकपणे सर्व प्रश्न सोडवण्याचे प्रयत्न करू. मी सूर्यकांत भुंडे सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष आहे, त्यामार्फत मी बरीचशी कामं केलेली आहे. गव्हर्नमेंटचे क्लासेस मी भरवले होते, त्यामार्फत बऱ्याच लोकांना, स्त्रियांना याची मदत झालेली आहे. त्यातून त्यांनी जे गव्हर्नमेंट क्लासेस चालू केले होते त्यामार्फत त्यांना लोन मिळून त्यांनी त्यांचा बिझनेस पुढे चालू ठेवलेला आहे.
की पूर्वीचे जे उमेदवार होते पक्षाच्या नावावरती आणि मोदींच्या नावावरती निवडून आलेले असे उमेदवार होते. आम्ही आता जे आधी जे काम केलेलं आहे, मी ग्रामपंचायत सदस्य होतो. ग्रामपंचायत सदस्य असताना मी बावधन भागामध्ये बराचसा विकास कामं केलेली आहेत. त्या जीवावरती आम्ही बावधन आणि कोथरूड या ठिकाणी जे रखडलेली आजपर्यंत कामं जी झालीच नाही कधी, ही कामं पूर्ण करू, प्रभागाचे सर्वांगीण विकास करू. जनतेतले जे काय छोटे मोठे प्रश्न असतील, त्यांच्या आरोग्याशी संबंधित असतील, सामाजिक असतील, हे सर्व प्रश्न आम्ही सोडवू. सर्वात महत्वाचा जो बावधनचा प्रश्न आहे, समस्या आहे, ही पाणी. आज सोसायटीमध्ये <clears throat> काही ठिकाणी 3-3 लाख रुपये सोसायटीला बिल द्यावं लागतं मेंटेनन्स मधून फक्त पाण्यासाठी. आणि जे बावधनमधल्या ज्या वस्त्या आहेत, वाड्या आहेत, या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी एक दिवसाआड पाणी येतं. ही अशी परिस्थिती बावधनची, म्हणजे पाण्याची समस्या खूप मोठी आहे. आणि ही सर्वात पहिली आम्ही 30 दिवसाच्या आत मार्गी लावण्याचा आम्ही ठाम विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.